राजेसाहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मीच विनंती करतो की राजेसाहेबांचं सत्कार स्वागत नाही माझं झालं की आपण जनताबरोबर मग आपण येतो आपण येत्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडण्याचा प्रयत्न करतो थोडकी तोडके आपल्याला जुळवत जुळवतो कारण त्याचं साहित्य संमेलन आहे साहित्य संमेलन साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला स्थापन करायला माहित आहे मग आमच्या आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात हात नको तर असा सगळं हात पालकमंत्र्यांचा नाही काय बरोबर आहे पण सध्या काय झालंय माझ्याकडे बांधकाम खात आहे दिसताना खातो जोरदार आहे जरा मला आधीची देणी एवढं काय काय पर्यटन पेक्षा खात पर्यटन ठीक आहे मी ते पण मान्य करतो की पर्यटन पेक्षा आहे तर आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा असे माझी मला माहिती मार्च नंतर काय आपले काय होतं तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्या करून देतो पण आता साहित्य संमेलनाला जर हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात सोडा गेला सोडा म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण शंभर टक्के आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आहे आपण पूर्ण कारण राजे शेवटी पाटणच्या आमदार जरी असले तरी राहतात साकारलं रहिवासी जे साकारचे आमच्या संबंधीचा विषय कधी शाळा शाळा पण शिक्षण पण साकारून घेतले आता आता मग नका माझ्या संबंधी नव्हती कारण मला रणजी जेव्हा नॉर्मल मी केजी मध्ये होतो एक गोष्ट काय माझ्या लक्षात शंभूराजांचं लिखित पालकमंत्र्यांचं